शेतकऱ्यांसाठी 29 फेब्रुवारी आजच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी देखील आलेली आहे. जे शेतकरी मित्र व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण बातमी पाहायला मिळेल. खूप सारे शेतकरी मित्र व्हिडिओ पाहतात, परंतु आतमध्येच कट करून जातात, त्यामुळे संपूर्ण बातमी सविस्तर पाहायला मिळत नाहीये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व तुम्हाला रोजची रोज कशा प्रकारे बातम्या हव्या आहेत ते तुम्ही कमेंट करूनही सांगू शकता. तर चला पाहूयात आजच्या ठळक बातम्या. कांदा उत्पादकांसाठी दिलासादायक, आगामी काळात कांद्याचे भाव वाढणार, रांगडा आणि उन्हाळीला होणार फायदा. कांदा निर्यात संदर्भात मागच्या आठवड्यात सरकारी पातळीवर बराच गोंधळ उडाला, पण आता निर्यात बंदी घातली काय किंवा काढली काय, त्यामुळे आगामी काळात कांद्याच्या किमतीवर परिणाम होण्याची शक्यता कमी असून त्या स्थिर राहून हळूहळू वाढण्याची शक्यता बाजार विश्लेषकांकडून वर्तवण्यात येत आहे. राज्यातील कांद्याची आवक मागच्या 2 आठवड्यापासून घटताना दिसत असून देशपातळीवरील कांदा आवक 20% घटली असल्याचे निरीक्षण स्मार्ट प्रकल्पातून बाजार माहिती विश्लेषण आणि जोखीम व्यवस्थापन कक्ष, पुणे येथील तज्ज्ञांनी साप्ताहिक अहवालात नोंदवलेली आहे. अवकाळी पावसासह गारपिटीचा पिकांना मोठ्या प्रमाणात तडाखा. अकोला, बुलढाण्यासह मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर व जालना जिल्ह्यात सोमवारी वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस आणि गारपिटीने मोठा तडाखा दिलेला आहे. त्यामुळे हजारो हेक्टर रब्बी भाजीपाला पिकांसह फळबागांचे अतोनात नुकसान झालेले आहे. ज्वारी, बाजरी, गहू पिके जमीनदोस्त झालेले आहेत. संत्रा, चिकू, आंबा बागात फळबाग झाली तर रब्बीच्या ऐन काढणीच्या हंगामात शेतकऱ्यांना फटका बसलेला आहे. त्यामुळे सध्या शेतकऱ्यांमध्ये निराशाचे वातावरण पाहायला मिळत आहे. घोषणांच्या पावसात शेतीसाठी निधीचा दुष्काळ. राज्याच्या अर्थसंकल्पातही शेती आणि शेतकऱ्यांसाठी भरीव काहीच नाही. दुष्काळाचे रौद्ररूप उजागर होत असतानाच राज्याचे अर्थमंत्री अजित पवार मांडत असलेल्या अंतरिम अर्थसंकल्पाकडून शेतकऱ्यांना मोठ्या अपेक्षा होत्या. केंद्रीय अर्थमंत्र्यांच्या धर्तीवर राज्याच्या अर्थमंत्र्यांनी युवक, महिला, गरीब आणि अन्नदाता या चार प्रमुख घटकांना अर्थसंकल्पाचे केंद्रबिंदू मानलेले आहे. पण चारही घटकांसाठी अर्थसंकल्पात ठोस काहीच नसल्याचे स्पष्ट झालेले आहे. अर्थसंकल्पात शेतीसाठी केवळ 3650 कोटी रुपयांची तरतूद केली असल्याचं माहिती जी आहे ती पाहायला मिळत आहे. त्यामुळे जर सध्या पाहायला गेलं तर यावर्षी खूप मोठ्या प्रमाणात पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ सर्वच ठिकाणी जे आहे ते दुष्काळाची खूप तीव्र परिस्थिती पाहायला मिळत आहे. परंतु शेतकऱ्यांना अजून चांगली मदत मिळत नाहीये.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी. शेतकऱ्यांना 2268 कोटींचा पीक विमा अदा. नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजनेच्या दुसऱ्या टप्प्यालाही मान्यता. तर शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर पीक विमा योजनेअंतर्गत राज्यातील 50,01,000 शेतकऱ्यांना 2024च्या खरीप हंगामात 1 रुपयात पीक विमा योजनेतून 2268 कोटी रुपये विमा रक्कम अदा करण्यात आल्याची माहिती जी आहे ती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अर्थसंकल्पादरम्यान दिलेली आहे. तसेच विदर्भ आणि मराठवाड्यातील शेतकऱ्यांसाठी राबवण्यात येत असलेल्या नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाच्या 6000 कोटी रुपये किमतीच्या दुसऱ्या टप्प्यास मान्यता देण्यात आल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. शेतकऱ्यांशी संबंधित कृषी, जलसंपदा, ऊर्जा विभागातील केलेल्या तरतुदीची माहिती देताना अजित पवार यांनी सांगितले की सन 2024-25 या वर्षासाठी कृषी विभागासाठी 3650 कोटी रुपये मदत व पुनर्वसन विभागास 638 कोटी रुपये, पशुसंवर्धन व दुग्ध व्यवसाय आणि मत्स्यपालन व्यवसाय विभागासाठी 555 कोटी, तर फलोत्पादन विभागाला 708 कोटी, ऊर्जा विभागाला 11,000 कोटी, वन विभागास 2507 कोटी रुपये, मृद जे आहेत ती जलसंधारण विभागास 4247 कोटी रुपये दिले जातील असंही त्यांनी सांगितलेलं आहे. व नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे नुकसान झालेल्या 44,82,000 शेतकऱ्यांना 3825 कोटी रुपयांची रक्कम दिली गेली आहे, त्यांनी असंही सांगितलेलं आहे. व अजून लवकरच शेतकऱ्यांना रक्कम मिळेल असंही ते म्हटलेले आहेत. राज्यभरातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. कापूस दरामध्ये झपाट्यानं वाढ. कापूस दरात चक्क अजून 700 रुपयांची झाली सुधारणा. हो शेतकरी मित्रांनो, जर पाहायला गेलं तर अकोट जिल्हा अकोला या ठिकाणी कापसाला 8000 रुपयांच्या पुढे मिळत आहे बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, खूप सारे शेतकरी मित्र म्हणतील एक या शेतकऱ्याला जे आहे ते अशा प्रकारे भाव मिळाला असेल. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, जर पाहायला गेलं तर 8800 रुपयांची पहिली पावती पाहू शकता. जिल्हा अकोट अकोला या ठिकाणी कापसाला 8080 रुपयांचा दर मिळालेला आहे. दुसरी पावती पाहू शकता, 8200 रुपयांचा अकोट जिल्हा अकोला या ठिकाणी दर मिळालेला आहे. तिसरी पावती तेथूनच सेलू येथून आहे. या ठिकाणी ही कापसाची दर 8000च्या पुढे सरकलेले आहे. या ठिकाणी 8045 रुपयांचा कापसाला बाजारभाव मिळालेला आहे. पुढील पावती जिल्हा अकोट अकोला या ठिकाणची आहे. या ठिकाणी कापसाला 8225 रुपयांचा दर मिळालेला आहे. तसेच पाहायला गेलं तर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहायला गेलं अकोट जिल्हा अकोला या ठिकाणी कापूस दरामध्ये आपल्याला 500 ते 600 रुपयांची सुधारणा पाहायला मिळत आहे. तर 8000च्या पुढेही काही ठिकाणी दर गेल्याचं आपल्याला आता राज्यामध्ये पाहायला मिळत आहे. यामुळे जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांच्या मनात असेही प्रश्न आहेत की कापसाचे दर या स्पीडनं अजून वाढत राहतील का? तर शेतकरी मित्रांनो, तज्ज्ञांच्या अंदाजानुसार मार्चमध्येही कापूस दरामध्ये चांगली वाढ होईल असा अंदाज जे आहे ते तज्ज्ञांनी दिलेला आहे.
अवकाळीचा फटका बसलेल्या शेतकऱ्यांना मदत द्या, वडेट्टीवार. विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र अवकाळी पावसासह मोठ्या प्रमाणात गारपीट झाली आहे. यामुळे पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. सरकारने तातडीने पंचनामे करण्याचे आदेश देऊन शेतकऱ्यांना मदत द्यावी. तसेच धान उत्पादक शेतकऱ्यांना यापूर्वी मदत जाहीर करून देखील अद्याप त्याचा लाभ मिळालेला नाहीये. ही मदत तात्काळ द्यावी अशी मागणी विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी विधानसभेत केली. चंद्रपूर, नाशिक, वर्धा, अकोला, यवतमाळ येथे अवकाळी पाऊस, गारपीट मोठ्या प्रमाणात झालेले आहे. द्राक्ष, संत्रा बाग, डाळिंब, गहू, हरभरा पिकांचे नुकसान झालेले आहे. धान उत्पादक शेतकऱ्यांना यापूर्वी जाहीर केलेली मदत अजूनही देण्यात आलेली नाहीये. ही मदत देऊन सरकारने शेतकऱ्यांना न्याय द्यावा अशी मागणी वडेट्टीवार यांनी सभागृहात केलेली आहे. तर शेतकरी मित्रांसाठी एक आता जर पाहायला गेलं तर विदर्भ व मराठवाडा, उत्तर महाराष्ट्रामध्ये खूप ठिकाणी गारांचा पाऊसही झाला व शेतकऱ्यांना अजून मदतही मिळाली नाहीये असं जे आहे ते वडेट्टीवार यांचे म्हणणे आहे. राज्यात पुढील 3 दिवस पावसाची शक्यता. तर शेतकरी मित्रांनो, आता राज्यामध्ये पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. तर चला सविस्तर छोटेसे अपडेट पाहूयात. खूप सारे शेतकरी मित्र व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत नाहीत, शेवटपर्यंत पहा. अजून एक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. जे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण बातमी पाहायला मिळेल. तर इथे पाहू शकता, काल खानदेश, मराठवाडा व विदर्भात झालेल्या विजा, गारा, वारा व अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे नुकसान झालेले असून अवकाळीचे वातावरण महाराष्ट्रात अजूनही 2 मार्चपर्यंत टिकूनच आहे. वारा खंडिता व इतर प्रणालीमुळे हा पाऊस अजूनही होत आहे. सध्या पूर्वीचाच मार्गस्थ होत असलेला पण ज्या झंझावात पास होतो ना होतोच तो गुरुवारी 29 फेब्रुवारीला पुन्हा एक पश्चिम झंझावात प्रवेशण्याची शक्यता हवामान शास्त्रज्ञ माणिकराव खुळे यांनी वर्तवलेली आहे. जर पाहायला गेलं तर पावसाची शक्यता जास्त प्रमाणात विदर्भ व तुरळक ठिकाणी मराठवाड्यात पडण्याची शक्यता आहे. जालना, संभाजीनगर तर विदर्भातील बऱ्याच ठिकाणी जे आहे ते तुरळक भागामध्ये आपल्याला गारांसह पाऊस पाहायला मिळू शकतो. त्यामुळे शेतकऱ्यांनी पिकांची काळजी घ्यावी. काढणीस पीक आलेले जे आहे ते शेतकरी मित्रांनी लवकर काढावे व झाकून ठेवावे. राज्यभरातील सर्व शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी. कृषीसाठी 3650 कोटींची तरतूद. सिंचन अनुशेष दूर करण्यासाठीही दिले गेले प्राधान्य. राज्याच्या अर्थमंत्री अर्थसंकल्पात जे आहे ते आपण जर पाहायला गेलं तर राज्याच्या अंतरिम अर्थसंकल्पात कृषी विभागासाठी 4 महिन्यासाठी 3650 कोटी, पशुसंवर्धन व दुग्ध व्यवसाय आणि मत्स्य व्यवसाय विभागास 555 कोटी तर फलोत्पादन विभागास 708 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. जलसंपदा, लाभक्षेत्र विकास आणि खारभूमी विकासासाठी 16,450 कोटी रुपयांची तरतूद केलेली आहे. तर राज्यात यंदा 40 तालुक्यात दुष्काळ व 1021 महसूल मंडळात दुष्काळ सदृश परिस्थिती जाहीर करण्यात आलेली आहे. या ठिकाणी सवलती लागू केल्याचे अर्थसंकल्पीय भाषणात सांगितले असले तरी त्यासाठी ठोस तरतूद जी आहे ती केलेली नाहीये. अर्थसंकल्पात राष्ट्रीय पशुधन अभियानांतर्गत शेळी, मेंढी, वऱ्हा, कुक्कुट व वैरणी विषयक योजनांचा लाभ शेतकरी आणि पशुपालकांना मिळावा यासाठी 129 प्रकल्पांचा प्रस्ताव केंद्र सरकारने पाठवलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी एक छोटेसे दिलासादायकच बातमी म्हणावं लागेल. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन 3 वर्षातील निच्चांकी पातळीवर, सोयाबीनच्या दरात घसरण. सोयाबीनचे भाव गेल्या 2 आठवड्यांपासून स्थिरावलेले आहेत. जागतिक सोयाबीन उत्पादनात वाढ झाल्याने हेज फंड्स म्हणजे सोयाबीन बाजारात येणारी गुंतवणूक कमी झाली आहे. त्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनची विक्री वाढलेली आहे. त्यामुळे भाव गेल्या 3 वर्षातील निच्चांकी पातळीवर आलेले आहेत. याचा दबाव आपल्या सोयाबीनवर दिसतो. देशातील सोयाबीनचा स्टॉक होताना दिसत आहे. त्यामुळे भावात जास्त तेजी मंदी होताना दिसत नाहीये. देशातील बाजारात सोयाबीनची आवक अजूनही टिकून आहे. जर पाहायलाच गेलं तर रोज किमान 1.5 लाख क्विंटल सोयाबीनची आवक होत असल्याचे आपल्याला पाहायला मिळत असल्याचे जे आहे ते तज्ज्ञांकडून सांगण्यात येत आहे. राज्यामध्ये गव्हाला मिळत आहे 2250 रुपयांचा दर. तर शेतकरी मित्रांनो, ज्वारीला अकोट जिल्हा अकोला या ठिकाणी 1500 रुपयांचा कमीत कमी दर, तर 1995 रुपयांचा जास्तीत जास्त दर. तर हरभऱ्याला 1705 रुपयांचा दर जे आहे ते 1705 रुपयांचा आवक जे आहे ते येताना पाहायला मिळत आहे, तर 4700 रुपयांचा दर मिळत आहे. तर आपण तुरीबाबत पाहायला गेलं तर 8930 रुपयांचा कमीत कमी दर, तर 10,050 रुपयांचा जास्तीत जास्त दर. तर सोयाबीनला 3640 रुपयांचा कमीत कमी दर, तर 4345 रुपयांचा जास्तीत जास्त दर अकोट जिल्हा अकोला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, शेअर बाजाराबाबत एक छोटीशी अपडेट म्हणजे शेअर मार्केट, स्टॉक मार्केटबाबत जर आपण अपडेट पाहायला गेलं तर सेन्सेक्स 305 अंकांनी वधारला, शेअर बाजारात पुन्हा तेजी. स्थानिक शेअर बाजारात गेल्या 2 दिवसांपासून सुरू असलेल्या घसरण मंगळवारी संपुष्टात आली आणि सेन्सेक्स 305 अंकांनी वधारला. तर जागतिक बाजारातील कमी अधिक मजबूत व्यापारामध्ये बाजाराला टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस TCA, Tata Motors आणि सन फार्मा यांच्या निर्देशांकात खरेदीचा चांगला फायदा झालेला आहे. तर रोजची रोज फायनान्स अपडेट असो किंवा शेतीविषयक अपडेट असो, पेटीएम, गुगल पे संपूर्ण बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. त्यासाठी सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, एक अपडेट आहे, तुम्हाला जर डीमॅट अकाउंट ओपन करायचे असेल तर खालील नंबरवरती तुम्ही संपर्क साधू शकता. धन्यवाद.